जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या aadiwasi babu channel तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय गावाला आणि आता चाललोय इकडं रानात चाईचा बार आणाय. बघू चाईचा बार आपल्याला गवस होता का नाही. आई इकडंच आहे शेळ्यांक, ध्रुवा आणि मा आलोय आणि इकडं रानात आई गेले शेळ्या घेऊन. तर बघू कवडा आपल्याला चाईचा बार मिळतो. आईना एक दोन जागी बघून ठेवलंय, सांग ये तिथं व्हाया. आईलाच आता घेऊन जाऊ किंवा आईला विचारू. तर मित्रांनो, माझ्या चॅनल नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मग चायाचा बार गावसाय. हे इकडे हेरा, हां हे बघा, हे बघा आमच्या गावाकडचं वातावरण. आईन बबल्या, चाल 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 चाल. इकडं आय आणि बबल्या, मोत्या आणि दोन शेळ्या. मित्रांनो हे बघा, हे इथं हे गायपताच्या वर हे टणटणी आहे का, गायपता वा आणि ते टणटणी व्हायचं आईचा बार. तर चला आता जवळ जाऊ, जवळ जाऊन मग दाखवतो आणि तो बार आपण काढू. काढता येतो का नाही काय माहीत. बबल्या, ध्रुवा तू इथंच थांब, कोयता दे. चल तू येतो ना इथं वर, चल मग. कुठून? इथून चढ, तुला कुठून चढता येतं तिथून. इकडे बस ना, तिथं बस, ते सागाच्या पानांवर बस. तिकडून जायला लागेल. बबल्या हाय का जागा? हाय हाय हाय. हा हे बघा, हे मित्रांनो बघा कवडा भारी आहे चाईचा भार. हे एकदम कवळा आहे मस्त. तर चला आता घे तुम्हा हा येल वडून.
हा.
काय सांगते बाबू?
तिकडं मोहरचा काढायचं काय का लय कावळा आहे ते पण वरून जाऊन यावं. तो कावळा आहे ना. हो हो. मित्रांनो बघा, आवडा चाईचा बार आपल्याला मिळाला इथं. ह्या. हे बघ, जवळून दाखव. घे ना जवळ अजून पण कॅमेरा. दिसत ना? आवडा चाईचा बार मिळाला इथं. तर अजून आपण बघू दुसरी का. घे, घे, तुला घेता येईल ना? नीट घे. ओके, चला हळूहळू. अजून थोडाफार बघाय पाहिजे का आई?
न अजून तेवढाच पाहिजे मग तुमची जरा भाजी.
मित्रांनो, इथं आपल्याला थोडासा चाईचा बार मिळाला आहे. आता आपण आहे ना इकडं पुढं जाणार आहे, अजून चाईचा बार गवसू म्हणलं. असा. जुना आहे काय बाळा? तू इथं थांब. हां हां, जुनाच दिसत. थांब. फिसळोकाचा कोटा. जुना आहे, जुना. हे इथं थोडा दिसत.
हा, तो तिथं.
हा, इथं पण आहे बरं का थोडा. मित्रांनो, हेरा हे टणटणीव दिसत थोडासा. हे इकडून आहे इथं थोडा. घ्याव काढून हाय.
उई, इथं बघ. हा.
खाली. डोळ्याचं लागलं ना. कुठे गेला? हे बघ. इथं आवडा मिळाला आपल्याला. ठेव ना. सावकाश चला.
हा हा, हातपाय धुवून घ्या, इथं पाणी मस्त आहे. मित्रांनो बघा, झुरीला चांगला पाणी आहे. हा हा हा, मस्त गारगार पाणी आहे झुरीचा. इथून चढता येईल ना?
हम्म.
चला सावकाश चल बाबल्या. हे इकडे आहे, इकडे हे बघ वर, पण तो लयच कावळा आहे रे.
हम्म. हा.
ते तिकडं वरच्या फांदाडाव आहे, हे इथे आहे. हर अजून 4-8 दिवसांना लय भारी होईन इथं. हा नको काढाय, हा लय कावळा आहे.
करवंद.
या फुला बघा मित्रांनो, कवडी भारी दिसता. हा हा हा, ते लयच ना वरा. हे इथं इथं थोडाच आहे पण भारी आहे.
हम्म. हम्म.
हे रा चायाचा बार, हा घ्यावा आपण, हा चांगला आहे जरा, लय कावळा नाही. इकडे या, इकडं इथं दिसतच काय जसा. मित्रांनो हे इकडं बघा, इथं चांगला चायाचा बार आहे बरं का. कवळाच दिसत रे बबल्या.
हम्म.
हा
कवळाच आहे तो.
हे बघा, हे ह्याच्यावर आहे. नाही नाही, कवळा आहे, कवळा आहे, नको काढाय.
कवळा.
मित्रांनो हे रा, हे इथं आहे ना, हे मोहाच्या झाडावर बार दिसतो, पण तो आपण काय काढणार नाही, कारण ते तिकडे ह्यारा मोहाळा आहे. हा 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 हा, येरा
<laughs> नाही तर हो होच करेल. चायाचा बारच आपल्या काढून घेईल.
<laughs> चांगला मोठा मोहाळा आहे बरं का, पण आपण काय काढणार नाही. आबाळ मरणाचा आहे, मरणाचा चावण. हा त्याच्यामुळे आहे ना, त्याच्या खाली तिथं आहे तो बार, तो नको घ्यायला, पण नकोच काढाय, नाही तर मोहाळ जर उठला ना
पण हम्म. चायाचा बारच काढून घेईल.
आपला चायाचा बारच काढीन चांगला. मित्रांनो ह्या बघा, इथं पण चायाचा बार दिसलाय आपल्याला. ते तिकडं सागा काय आहे, सागाचे फांदाडा आहे तिकडं दिसत. हे इथला घ्याव काढून आधी.
पण तो सागाच्या भांडाराचा नाही काढता येत.
धर बरं, ठेव त्या खाली.
इथं चायाचा बार.
मित्रांनो, हे जाळीव बघा, वरती चायाचा बार दिसतो. हे बघा, झूम करून दाखवतो तुम्हाला. हे इथं आहे, पण तो लईच वर आहे, त्याच्यामुळं तो काय आपल्याला काढता येणार नाही. तर आपण निघू पुढं, बघू कावडा मिळाला. मित्रांनो बघा, आपल्याला इकडं आल्यानंतर आवडा चाईचा बार मिळाला आहे. तर आहे ना आपल्या भाजीचा काम झालाय, तर आता आपण निघू शेताकडे. चला बबल्या, ध्रुवा, चला घरी.
इकडून यायला काय खालन जरा होते.
नाही, हे इथं दळ्यातच ह्यातला पुढं. तो कवडा आवडा निघाला काय? तो पहिला जो बार आपण काढलेला तो आई ना निसून ठेवलाय पेशीत आणि आता आवडा आणलाय.
अजून एका, अजून एका.
हा, कमी आहे, त्याच्या आवडाच निघन लय झाला तर काय हरकत नाही. तर चला आता निसून घ्यावं इथंच. बबल्या, आय, ध्रुवा आणि मा, आम्ही चौघजण आता चायाचा बार निसणार आहे. हा ध्रुवा शेट, ध्रुवा शेट झटले वा.
मग पोर काय पाहिजे?
इथं ठेव, इथं खाली याच्यावर ठेव.
त्याच्यावर.
तर चला मित्रांनो, आता चाईचा बार आहे ना आम्ही निसून घेतो. बघा, निसल्यानंतर आहे ना आवडा झालाय चाईचा बार. ए ध्रुवा, तिकडे नको पांगू. त्याच्या आवडाच वया, त्या आधीच्या आवडाच वया जास्त नसत. तर आपले एके भाजी पुरता झालाय काम. तर आता आपण घ्याव पिशवीत भरून आणि निघू घरी.
नीचे नीचे म्हणजे.
मित्रांनो, चाईचा बार आपण डायरेक्ट इकडे जुन्नरला आणलाय, तिकडूनच आपण निवडून आणलाय. तरी पण आहे ना आपण थोडा एकदा परत व्यवस्थित निवडू, काही पाना बिना किंवा काड्या बिड्या काही वाया टणटणीच्या, तर त्या बघू. मित्रांनो, चायाचा बार आपण परत एकदा निवडला आणि आता एकदा धुवून घ्याव आणि त्याच्यानंतर आहे ना कुकरला शिजवून घ्याव. 2 शिट्ट्या घ्याव आणि 2 शिट्ट्या घेतल्यानंतर मग कुकर बंद करू. मित्रांनो, चायाचा बार आपला शिजलाय बघा, आत्ताच गॅसवरून कुकर उतरवलाय. तर आहे ना आता याच्यातलं पाणी आपण येळून घ्याव आणि नंतर मग द्याव भाजीला फोडणी.
मित्रांनो बघा, आपण भाजीतला पाणी येळून घेतला. तर आता आहे ना आपण थोडंसं इल आहे ना पिळून घ्यावं, लई नाही, नॉर्मल थोडासा पिळू, जेणेकरून त्याच्यात अजून थोडाफार पाणी व्हाया, कारण अजून गरम आहे, जरा गार होऊन द्याव आणि नंतर थोडीशी आहे ना आपण पिळून घ्याव. मित्रांनो आपली भाजी झाली पिळून. हे भाजीसाठी आपण कांदा घेतलाय कापून, मिरच्या घेतल्या बारीक बारीक कापून आणि 4 अंडी घेतल्या. जसं अंडा भुर्जी बनवता का ते टाईप आपण बनवणार आहे चायाचे बाराची भाजी. तेल तापलं मित्रांनो, तर आता आपण आहे ना जिरा टाकू.
लय तापलं तेल त्याला.
मिरच्या. मित्रांनो मीठ टाकू आपण. आवडा बस का? आवडा मीठ टाकवलंय. कांदा चांगला लालसर होत आलाय बरं का. आता इकडे आपण 4 अंडी घेतल्या. आवडी
हलव.
हळद,
तर ते चांगलं बारीक.
भुर्जी सारखाच आपण करणार आहे. हे बघा भुर्जी आपली झाली तयार. तर आता याच्यात फक्त आहे ना आपल्याला चायाचा बार टाकवायचा आहे. आणि आता ह्या चांगला मिक्स करून घ्या. मित्रांनो बघा आपली भाजी झाली त्याच्यात मिक्स करून आणि एकदम मस्त दिसत आहे भाजी.